नमस्कार मैत्रिणींनो, तर परत एकदा मी तुमच्यासाठी अशी खास पारंपरिक आणि मराठमोळी रेसिपी घेऊन आलेली आहे. प्रत्येकाच्या घरामध्ये अशी एक खास व्यक्ती असते की जिला आपण ही भाजी आवर्जून करायला सांगतो आणि तिच्या हातची चव आपल्याला नेहमी लक्षात राहते आणि आपण तीच भाजी आपण आवर्जून त्या व्यक्तीकडून करून घेतो. तर मी सुद्धा ही भाजी माझ्या आजीकडनं आवर्जून करून घ्यायचे. तिच्या हातालाही अप्रतिम चव होती. तर तिच्याच पद्धतीने आपण आज ही भाजी बघणार आहोत. तर या भाजीला पाटवडी, पातोडी किंवा थापवडी किंवा वडी रस्सा असे वेगवेगळे नावे आहेत. तर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर रेसिपीला सुरुवात करू. इथं मी एक वाटी बेसन घेतलेलं आहे. हे बेसन चाळून घ्यायचं आहे. आता या बेसनचे आपण वडी करणार आहोत, त्यासाठी मसाला बघणार आहोत. तर मी इथे कोथिंबीर घेतलेली आहे, लसूण घ्यायचा आहे आपल्याला, 7-8 पाकळ्या घेतलेल्या आहे आणि 3-4 मिरच्या घ्यायच्या आहे. ही वडी आपण जास्त तिखट करायची नाही आहे. तर आता इथं मिक्सरमध्ये मी हिरव्या मिरचीचं वाटण वाटून घेतलेलं आहे. एक वाटी बेसन आहे. तर आपण आता गॅसवरती एक कढाई ठेवणार आहोत. यामध्ये एक पळी तेल टाकलेलं आहे. त्यानंतर तेल गरम झालं की एक चमचा जिरं टाकणार आहोत. जिरं छान तडतडलं की यामध्ये आपण हिरवं वाटण टाकणार आहोत. फक्त 2-3 मिनिटं आपण परतून घेणार आहोत, जास्त परतून घ्यायचं नाहीये. त्यानंतर अर्धा चमचा हळद टाकायचा आहे, चवीनुसार मीठ टाकणार आहोत आणि छान परतून घेणार आहोत. त्यानंतर एक ग्लास पाणी टाकायचं आहे. एक वाटी बेसन असेल तर एक ग्लास पाणी पुरे आहे. त्यानंतर अर्धा चमचा ओवा घेतलेला आहे. ओवा थोडा क्रश करून टाकणार आहे. तर पाणी थोडं आपण हे टेस्ट करून बघायचं आहे, मीठ योग्य आहे की नाही. आता यामध्ये मी हिंग टाकणार आहे. अर्धा चमचा हिंग टाकलेला आहे. पाण्याला छान उकळी आलेली आहे. आता यामध्ये थोडं थोडं करून आपण हे बेसन टाकून मिक्स करून घेणार आहोत. यात गुठळ्या होऊ द्यायच्या नाही आहेत. गॅस आपल्याला कमीच ठेवायचा आहे. तर या पद्धतीने आपण थोडं थोडं बेसन टाकून छान असं हटून घेणार आहोत. हे मिक्स करताना यामध्ये असलेल्या गुठळ्या आपल्याला फोडून घ्यायच्या आहेत. तर या पद्धतीने तुम्ही हे तयार करू शकता. छान असं मिक्स करत राहायचं आहे.
तर तुम्ही बघू शकता मस्त असं मिक्स झालेलं आहे. त्यानंतर आपण हे 5 मिनिटं झाकून ठेवणार आहोत. गॅस कमीच ठेवायचा आहे. एक वाफ आली की परत आपण झाकण काढून परत मिक्स करून घेणार आहोत. तर बघू शकता असं एकजीव आपलं हे सारण तयार झालेलं आहे. यामध्ये गुठळ्याही तयार नाही आहे. अगदी सोप्या पद्धतीने आपण हे करतो आहोत. तर या पद्धतीने असं मिक्स करायचं आहे. त्यानंतर आता या मिश्रणाचा एक असा गोळा तयार झाला की आपलं बेसन तयार झालेलं आहे असं समजायचं. तर बघा असा हा गोळा तयार झालेला आहे. तर इथे आपले हे सारण तयार झालेलं आहे. गॅस बंद केलेला आहे. आता आपण हे सारण वाफेवर ठेवून देणार आहोत. हे वाफेवर आहे तोपर्यंत एका प्लेटला तेल लावून घ्यायचं आहे. यावरती आपण वड्या थापणार आहोत. आता हे सारण प्लेटवरती ठेवून याच्या आपण वड्या थापून घेणार आहोत. हाताला थोडंसं पाणी लावून घ्यायचं आहे. हे सारण गरमच आहे त्यामुळे हळूहळू आपण हे थापून घ्यायचं आहे किंवा तुम्ही एका पेल्याच्या साहाय्याने सुद्धा हे थापून घेऊ शकता. तर सर्व बाजूंना असं एकसारखं हे आपण थापून घेणार आहोत. हे सारण गरम असल्यामुळे थोडं काळजीनेच थापून घ्यायचं. तर या पद्धतीने मी आता हे सर्व थापून घेत आहे एकसारखं. तर तुम्ही बघू शकता आता हे छान असं आपलं तयार झालेलं आहे. याला थंड होऊ देणार आहोत. थंड झाल्यानंतर आपण याच्या छान वड्या पाडून घेणार आहोत. तर तुम्ही डायमंड आकाराच्या याचे वड्या पाडून घेऊ शकता. मस्त अशा तयार होतात, चवीलाही खूप छान लागतात. तर ह्याच पद्धतीने मी आता हे सर्व पातोडी तयार करून घेत आहे. तर असे कट करून आपण हे तयार करून घेतलेले आहेत.
आता या कढाईमध्ये राहिलेले सारण यामध्ये आपण अर्धा ग्लास पाणी टाकायचं आहे आणि थोडंसं उकळून घेणार आहोत. तर हे पाणी आपण रस्सा भाजी टाकणार आहोत, त्यामुळे भाजी घट्ट होते. तर आता आपण रस्स्यासाठी मसाला बघणार आहोत. तर इथे मी एक कांदा एक टोमॅटो भाजून घेतलेला आहे, कोथिंबीर घ्यायची आहे, लसूण घेतलेला आहे, 2 लवंग, 2 मिरे आणि एक दालचिनी आणि दगडफूल असं हे मसाला घेतलेला आहे. त्यानंतर खोबरं घेतलेलं आहे अर्धी वाटी आणि धने पावडर घेतलेली 2 चमचा. तर खोबरं भाजून घेतलेलं आहे, धने पावडर हे रेडीमेड आहे, तर याचे मी मिक्सरमधनं पेस्ट करून घेतलेली आहे. तर आता एका कढईमध्ये 2 पळी तेल टाकायचं, तेल थोडं जास्तच लागतं. त्यानंतर आपण 1 चमचा जिरं टाकणार आहोत. त्यानंतर तयार केलेला मसाला आपण यामध्ये टाकणार आहोत आणि छान परतून घेणार आहोत. तेल गरम असल्यामुळे आपला मसाला छान लवकर तयार होतो. आता यामध्ये 1 चमचा लाल तिखट टाकलेला आहे, गरम मसाला टाकायचा आहे, तुमचा घरगुती मसाला टाकू शकता. त्यानंतर हळद टाकलेली अर्धा चमचा, तिखट तुम्ही आवडीनुसार घेऊ शकता. आणि आता परत छान मिक्स करून आपण याला तेल सुटेपर्यंत परतून घेणार आहोत. तर आता मसाल्याला छान तेल सुटलेलं आहे, यामध्ये मसाल्याचंच थोडंसं पाणी टाकणार आहोत आणि छान आता मिक्स करून घेणार आहोत. आता झाकण ठेवून आपण परत 1-2 मिनटं वाफून घेणार आहोत. तर इथे बघू शकता मस्त असं तेल सुटलेलं आहे आणि आपला मसालाही छान भाजून झालेला आहे. तर आता यामध्ये आपण गरजेनुसार पाणी टाकणार आहोत. तर बघू शकता भाजीला मस्त असा कलर आणि तर्री पण आलेली आहे. त्यानंतर आपण उकळून घेतलेलं पाणी यामध्ये टाकणार आहोत. आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण याला उकळी आणून घेणार आहोत. चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आता भाजीला छान उकळी आलेली आहे आणि छान तेलही सुटलेलं आहे, तुम्ही बघू शकता. तर यामध्ये आपण तयार केलेली वडी ही टाकणार आहोत. तर तुम्हाला जेवढी आवश्यक आहे तेवढी तुम्ही वडी यामध्ये टाकू शकता. मस्त अशी झणझणीत आपली भाजी तयार झालेली आहे. तुम्ही सुद्धा ही भाजी नक्की ट्राय करा आणि कशी झाली ही मला कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. तर अशा सहज आणि सोप्या रेसिपी बघण्यासाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबर करायला विसरू नका. परत भेटूया एक अशाच नवीन रेसिपीसाठी. तोपर्यंत धन्यवाद.